वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत असे फक्त 1 कप पोह्यापासून आप्पे कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पोहे किंवा उपमा खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने पोह्याचे आप्पे एकदा नक्की करून बघा. हे आप्पे बनवण्यासाठी फार वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतात आणि तितकेच चविष्ट देखील लागतात. या आप्प्यांसोबत खाण्यासाठी तुम्हाला मी एक मस्त अशी नारळाची चटकदार चटणी सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच बनवूया कुरकुरीत आणि तितकेच मऊसूत पोह्याचे आप्पे आणि त्यासोबत खाण्यासाठी नारळाची चटणी. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. पोह्याचे आप्पे बनवण्यासाठी सर्वात आधी मेजरमेंट कपचा 1 कप भरून इथे मी नेहमीचे आपले जे कांदे पोह्याचे पोहे असतात त्याचा वापर केला आहे. ते आता मी एका बाउलमध्ये घालून घेणार आहे आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालून आपल्याला हे पोहे स्वच्छ एकदा धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुवून घेतल्यामुळे पोहे मऊसूत तर बनतीलच, त्याचबरोबर त्यामधले काही धूळ घाण असेल तर ती सुद्धा निघून जाईल. इथे मी पोह्यामधलं पाणी पूर्णपणे काढून घेतलं आहे. आता ह्यामध्ये अर्धा कप एवढा आपल्याला रवा घालायचा आहे. इथे मी नेहमीचा उपम्याचा रवा घेतला आहे, बारीक रवा घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये अर्धा कप एवढंच दही घालायचं आहे. ह्यामुळे आपले आप्पे मऊसूत बनतात आणि हलकासा आंबटपणा येतो. खूप जास्त आंबट असलेलं दही वापरायचं नाहीये. त्यानंतर ह्यामध्ये अर्धा कप एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. सुरुवातीला पाणी आपण अर्धा कपच घालणार आहोत आणि नंतर लागेल तसं पाणी घालूया. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व एकजीव होईल आणि छानपैकी दही आणि पाण्यामध्ये पोहे आणि रवा मिळून येईल. एकदा सर्व मिश्रण मिक्स करून झालं की यावर झाकण ठेवून आपल्याला फक्त हे 5 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे ह्यामधला रवा आपण जो घातलेला तो छानपैकी फुलून येईल. मिश्रण आपण रेस्ट करत ठेवलंय तोपर्यंत एक मस्त नारळाची चटणी तयार करू. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी भरून ओल्या नारळाचे पातळ काप करून घेतले आहेत. त्यानंतर ह्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घालणार आहे. तुम्ही तिखटानुसार कमी जास्त हिरव्या मिरच्या करू शकता. त्यानंतर 1 मूठभर मी पुदिन्याची ताजी पानं धुवून घेतली आहेत ती यामध्ये घालणार आहे आणि सोबतच थोडीशी मूठभर कोथिंबीर सुद्धा यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे जर पुदिन्याची पानं नसतील तर फक्त कोथिंबीर घातली यामध्ये तरीही चालेल. आता यामध्ये 2 चमचे भरून मी भाजकी चणा डाळ घालणार आहे. यामुळे छान एक घट्टपणा चटणीला येतो आणि स्वाद सुद्धा छान येतो. सोबतच 1 चमचा भरून मी इथे दही घालणार आहे. यामुळे हलकासा आंबटपणा चटणीला येतो. दही नसेल तर थोडंसं लिंबाचा रस यामध्ये पिळलात तरी चालेल. आता यामध्ये मी 2 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी पाव इंच आल्याचे तुकडे घालणार आहे. चवीप्रमाणे यामध्ये आता मीठ घालायचं आहे आणि मी पहिले हे असंच मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून छान अशी बारीक चटणी वाटून घेणार आहे. मिक्सरमध्ये बारीक वाटलेली चटणी आता मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे.
चटणी इथे थोडीशी घट्टसर आहे, त्यामुळे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी यामध्ये मी ॲड करणार आहे. तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट चटणी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता ही चटणी आणखीन स्वादिष्ट लागण्यासाठी यामध्ये आपण एक फोडणी घालून घेऊया. त्यासाठी कडल्यामध्ये मी 1 चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्येच 1 चमचा भरून मोहरी घालणार आहे. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानं, 1 सुकी लाल मिरची घालायची आहे आणि पाव चमचाभर हिंग घालून छान असं परतवून ही फोडणी या चटणीमध्ये घालायची आहे. इथे बघा, मस्त आपली फोडणीवाली नारळाची झटपट चटणी सुद्धा तयार आहे. ही चटणी या आप्प्यांसोबत खायला खूपच स्वादिष्ट लागते. चटणी इथे आपली तयार झाली आहे. आता आपण मिश्रण सुद्धा उघडून बघूया. इथे 5 मिनिटांनंतर बघा, रवा सुद्धा छानपैकी फुलून आला आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये पाव ते अर्धा कप एवढं लागेल तसं पाणी घालायचं आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून मिक्सरला आपल्याला छान गुळगुळीत ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तयार झालेली पेस्ट एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. पहा किती मस्त मऊ आणि गुळगुळीत पेस्ट तयार करून घेतली आहे. आता उरलेली पेस्ट जी मिक्सरच्या भांड्याला लागली आहे त्यामध्ये फक्त 2-3 चमचे पाणी घालून ही पेस्ट या मिश्रणामध्ये मी ओतून घेणार आहे. आता हे आप्पे सुद्धा आणखीन छान मस्त होण्यासाठी यामध्ये आपण एक फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी पुन्हा एकदा 1 चमचा तेल मी कडल्यामध्ये गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा भरून मोहरी घालणार आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि सर्व एकत्र करून ही आपल्याला फोडणी ह्या मिश्रणामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. ही अशी फोडणी घातल्यामुळे आप्प्याला एक छान असा स्वाद येतो. आता आपले छान आप्पे टम्म गरगरीत होण्यासाठी यामध्ये 1 चमचा भरून मी इनो घालणार आहे. इनो नसेल तर पाव चमचा भरून खाण्याचा सोडा घालू शकता. आता हा इनो सुद्धा एका पळीने व्यवस्थित भराभर फक्त अर्धा मिनिटासाठी एकत्र करून घ्यायचं आहे. खूप जास्त फेटायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आप्प्याची कन्सिस्टन्सी ही खूप जास्त घट्ट किंवा पातळ नको, मध्यम अशी पळीवरून पडलं पाहिजे एवढं मिश्रण आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे. एकदा व्यवस्थित हे मिश्रण एकजीव झालं की लगेचच आपल्याला ह्याचे आप्पे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर मी आप्पे पत्र मंद आचेवर गरम करत ठेवलेलं. आता ह्यामध्ये 2-2 थेंब एवढं प्रत्येक आप्पे पात्रामध्ये मी साजूक तूप घालणार आहे. तुम्ही साजूक तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा घालू शकता, पण मला साजूक तुपातले आप्पे आवडतात म्हणून मी त्याचा इथे वापर केला आहे. आता तूपसुद्धा छान गरम झालं, विरघळलं की ह्यामध्ये आपल्याला 2-2 चमचे एवढं बॅटर घालून घ्यायचं आहे. गॅसची आच इथे आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि हे मिश्रण असं ओतून घ्यायचं. अगदी वरपर्यंत मिश्रण भरून घालायचं.
आता या आप्पे पात्रांवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 2 मिनिटं हे आप्पे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचा. इथे पहा, आप्प्याच्या कडा व्यवस्थित सुटल्या गेल्या आहेत. आता दुसऱ्या बाजूने असे आप्पे उलटवून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने फक्त अर्धा मिनिटं मंद आचेवर हे आप्पे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. अर्ध्या मिनिटानंतर खालची बाजू झाली की नाही ते सुद्धा आपण चेक करूया. बघा, खालच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असा सोनेरी रंग आला आहे. फक्त 2 ते 2.5 मिनिटातच हे आप्पे आपले शिजवून झाले आहेत. आता हे तयार झालेले आप्पे लगेचच मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व आप्पे सुद्धा बनवून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. दुसरे आप्पे सुद्धा माझे बघा मस्त असे करून झाले आहेत. 2 मिनिटातच व्यवस्थित रंग आला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा हे मी अर्धा मिनिटं शेकून घेणार आहे. इथे मी सर्व आप्पे बनवून घेतले आहेत बघा आणि सोबतच चटणी सुद्धा सर्व केली आहे. फक्त 1 कप पोह्यापासून आपले 35 ते 40 एवढे आप्पे तयार होतात. हे बघा, तयार झालेला आप्पा मी तुम्हाला जवळून दाखवते आहे. किती सुंदर रंग आला आहे, वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत आणि तितकेच हे पौष्टिक आप्पे तयार होतात. फक्त आपण 1 चमचा साजूक तूप वापरलेला आणि खूपच पौष्टिक आणि तितकेच चविष्ट हे आप्पे तुम्ही सुद्धा करून बघा. वरून जितके कुरकुरीत तेवढेच आतून बघा किती मस्त आणि जाळीदार मऊसूत अगदी आप्पे हे तयार झाले आहेत. हे आप्पे या चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता. तुम्ही सुद्धा 1 कप पोह्याचे असे पौष्टिक आप्पे करून बघा आणि कसे झाले ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.